नाताळ आणि एकतीस डिसेंबरसाठी एक खुश खबर आहे. दारू दुकानं मध्यरात्री एक वाजेपर्यंत खुली राहणार आहेत. वाईन शॉप्स एक वाजेपर्यंत खुली असतील. नाताळ आणि एकतीस डिसेंबरसाठी मद्यप्रेमींसाठी खरं तर ही खुश खबर आहे. वाईन शॉप्स मध्यरात्री एक वाजेपर्यंत खुली असणार आहेत. नाताळ आणि एकतीस डिसेंबरसाठी ही खुशखबर. दारूची दुकानं मध्यरात्री एक वाजेपर्यंत खुली असतील. चोवीस, पंचवीस आणि एकतीस डिसेंबरला मद्य विक्री वेळेत वाढ करण्यात आली आहे. christmas Newyearच्या जल्लोषात त्यामुळे आणखीनच भर पडणार आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या संपर्कात आहेत. सागर, कधी कधी दुकानं एक वाजेपर्यंत खुली असतील?
चोवीस पंचवीस म्हणजे नाताळाचा दिवस तसंच थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या दिवशी जे वाईन शॉप्स आणि इतर जे लिकरची दुकानं आहेत ते रात्री एक वाजेपर्यंत खुले असणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरीकडे जे वेगवेगळ्या भागांमध्ये रेस्टॉरंट्स आहेत ते देखील रात्री उशिरापर्यंत साधारणतः एक पर्यंत ते देखील खुले राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. साधारणतः ही वेळ इतर वेळेस अकरा पर्यंत असते, पण नाताळ आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या सेलिब्रेशनच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारच्या उत्पादन शुल्क विभागाने तशा स्वरूपाचे आदेश काढलेले आहेत.
धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे थर्टी फर्स्ट साठी आणि नाताळसाठी एक वाजेपर्यंत दुकानं खुली राहणार आहेत. तसंच रेस्टॉरंट्स आणि बार देखील खुले असतील.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.